अवकाळी पावसानं सर्वदूर हजेरी लावली आणि यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वाऱ्यांच्या वादळासह बीडमध्ये जोरदार पाऊस झाला आणि याच पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे फळबाग असेल, त्याचबरोबर कांदा पीक असेल, या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्याला बीडच्या साक्षाळ पिंपरी शिवारामध्ये उभा आहे आणि शिवराज नामक शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी आलेलो आहे, जे त्यांनी कांदा लावला होता आणि त्या कांदा पिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काढणीला आलेला कांदा जे आहे ते गेल्या तीन महिन्यामध्ये त्याला खत पाणी केलं, सगळं संपूर्ण अ, जोपासलं, मात्र काढणीला आलेला कांदा जे आहे ते अवकाळी पावसामुळे खराब झालेला आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने जो कांदा आहे तो कांदा काढणीला आला होता, मात्र काढणीला आलेल्या कांद्याला मार लागलाय पावसाचा, याच्यामुळे आता कांदा सडण्याचं मोठं दाट शक्यता आहे शेतकऱ्यांकडनं वर्तवली जाते. यांचं आमचं याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान झालंय अशी खंत देखील शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेलं आहे. माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत, काय नुकसान झालेलं आहे मी विचारून घेणार आहे. किती एकर कांदा होता आणि काय नुकसान झालेलं आहे?
अर्धा एकर कांदा ह्या म्हणजे जवळ- जवळपास आता ह्या हा एक हा काढण्याचे लेवल आलेला आहे, पण या अवकाळीने समजा नष्ट केलाय.
हम्म. हम्म.
आता मी एका मी तलाट्याला फोन केलता, मंडळ अधिकारी असतील तहसीलदारला हे समजायला मी माहिती दिलेली, परंतु इकडं आ- आमच्या बांधावर कोणी नाही आलं.
फोन केलाय. कोणी आलं नाही.
आणि ह्या या या कांद्याला एक पन्नास हजार रुपये मान्य खर्च लागलाय. हा.
काय आता मागणी काय असणार आहे तुमची शासनाकडे, प्रशासनाकडे?
आमची एक म्हणजे नुकसान भरपाई मिळावी बुवा, दुसरं काय.
नक्कीच अवकाळी पाऊस झाला, शेतकऱ्यांना तलाठ्यांना फोन केला, मंडळ अधिकाऱ्यांना फोन केला, मात्र कोणीही बांधावरती फिरकलं नाही. तात्काळ येऊन आमचा पंचनामा करावा आणि आमचं जे काही नुकसान झालं आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशीच या शेतकऱ्यांची मागणी आहे. नक्कीच अ, शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन अधिकारी पंचनामा करतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, साक्षाळ पिंपरी, बीड.